नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, धनलक्ष्मी बँक यांच्यातर्फे वॅकन्सी निघाली आहे. रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर ऑफिसर आणि असिस्टंट मॅनेजर या दोन पोस्टसाठी भरती असणारे. यासाठी वयाची अट दिलेली आहे. ज्युनियर ऑफिसरसाठी तुमचं वय 21 ते 25 मध्ये पाहिजे. असिस्टंट मॅनेजरसाठी 21 ते 28 तुमचं वय आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. 31/3/2025 रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट होणार आहे. ॲप्लिकेशन फी किती असणार आहे? 708 प्लस GST एवढी फी असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे? ज्युनियर ऑफिसरसाठी any degree from recognise university, कोणत्याही शाखेतून तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, विथ 60% मार्क्स तुम्हाला आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर असिस्टंट मॅनेजरसाठी कोणत्याही शाखेतून पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं आहे विथ रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून आणि 60% मार्क्स तुम्हाला आहे, तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आता महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स कुठे आहेत? तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. आणि त्यांची ही ऑफिशियल वेबसाईट आहे www.dhanbank.com/careers. ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, यावरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आता अप्लाय करणं सुरू झालेलं आहे. 23/6 म्हणजे 23 जूनपासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. ॲप्लिकेशन हे फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारलं जाणार आहे, इथे त्यांनी सांगितलंय. इथे तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल. जसं की तुम्ही बघू शकता, इथे त्यांनी सांगितलं ॲप्लिकेशन फी 708 रुपये plus GST per candidate and it will be not refundable. ही कोणत्याही प्रकारे रिफंडेबल नसेल. इथे त्यांनी सांगितलंय की फोटोग्राफ कसा पाहिजे, म्हणजे कोणत्या साईजमध्ये पाहिजे, इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर तुम्ही जी सिग्नेचर आहे ती स्कॅन करून देणार आहे, ती कोणत्या साईजमध्ये पाहिजे, ती सर्व माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे. इथे तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला 5 सब्जेक्ट असणार आहे. पहिला रिझनिंग, त्यासाठी तुम्हाला 40 प्रश्न असणार आहे 40 मार्कासाठी. त्यानंतर इंग्लिश लँग्वेज 40 प्रश्न 40 मार्कासाठी. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड त्यासाठी 40 प्रश्न असणार आहे 40 मार्कासाठी. जनरल अवेअरनेस त्यासाठी देखील 40 प्रश्न आहे 40 मार्कासाठी. त्यानंतर कम्प्युटर नॉलेज 40 प्रश्न 40 मार्कासाठी. असे 200 प्रश्न असणार आहे आणि 200 मार्क तुम्हाला असणार आहे आणि यासाठी तुम्हाला 120 मिनिटं मिळणार आहे. पण इथे तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे जी 0.25 एवढी असणार आहे. तर तुम्हाला इथे संपूर्ण माहिती यांच्या PDF मध्ये बघायला मिळेल. याची लिंक मी आपल्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे आणि जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आता अप्लाय कसं करायचं, तर IBPS या पोर्टलवरून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. 23/6 तुम्ही अप्लाय करू शकता, 12/7 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि last date of printing your ॲप्लिकेशनची 27/7/2025 असणार आहे. ऑनलाईन फी तुम्ही 23/6 ते 12/7 पर्यंत भरू शकणार आहात. जर तुमचं आधीच यावर रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तुम्ही डायरेक्ट इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड, कॅप्चा टाकून सबमिट करून फॉर्म भरू शकणार आहात. पण याआधी जर तुम्ही कधी यावर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर क्लिक here for registration वर क्लिक करून इथे तुम्हाला या प्रकारचा 6 पानी फॉर्म बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तुमचे बेसिक इन्फॉर्मेशन म्हणजे इथे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम ते कन्फर्म करून घ्यायचं आहे, मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम, इथे फुल नेम टाकायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर, इथे तुम्हाला तुमचा ईमेल ID तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. इथे कॅप्चा टाकून सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या पेजवर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड जी की स्कॅन करून अपलोड करायची आहे. त्यानंतर अदर डिटेल्स तुम्हाला भरायचे, त्यानंतर प्रिव्ह्यू म्हणायचे, त्यानंतर अपलोड्स तुमचे जे पण डॉक्युमेंट असेल ते अपलोड करायचे आणि त्यानंतर सर्वात शेवट तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जे पण 708 रुपये एवढी फी आहे ती पेमेंट करायची आहे आणि इथे तुम्ही या फॉर्मद्वारे अप्लाय करू शकणार आहात. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. या PDFमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे आणि आपल्या ब्लॉगमध्ये देखील संपूर्ण माहिती दिली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल.